प्रणाम. आजचा दिवस हा माझ्यासाठी काळा दिवस आहे. होय, प्रचंड असं दुःख, अनावर अशी खंत आणि मन विमनस्क झालाय. खरं मेंदू बधीर झालाय. काय काय पद्धतीने काय बोलायचं या विषयावर, कसं बोलायचं हेच कळत नाही. याचं कारण असं आहे की जवळजवळ दोन हजार सालापासून, म्हणजे आता पंचवीस वर्ष झाली, ज्या एका घराण्याशी मी म्हणेन, कुटुंब हे फार मर्यादित असतं, घराणं, ज्या घराण्याशी माझे स्नेहसंबंध होते, ऋणानुबंध होते, त्या घराण्यावर असं एक विचित्र विचित्र आणि बदनामीकारक संकट कोसळलेलं आहे की यातून आत्तापर्यंत या कुटुंबाने जो लौकिक मिळवला, जो मान मिळवला, जो सन्मान मिळवला, सगळीकडे त्यांचं नाव आदराने आणि असं श्रद्धेने, विश्वासाने घेतलं गेलं, ते घराणं आज एका करंट्या कार्ट्याच्या दुष्कृत्यामुळे बदनाम होत आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे नेहमी ऐकायची सवय आहे. जेव्हा जेव्हा अहिल्याबाईंचा उल्लेख होतो त्यावेळेला पुण्यश्लोक अहिल्याबाई असं आपण आदराने म्हणतो. अनेकांना माहिती नसेल. आता काय होतं की आपण छत्रपती शाहू महाराज असं तो छत्रपती विधान लावल्यानंतर त्याला आणखीन पुण्यश्लोक असं उपपद किंवा विशेषण लावत नाही. पण शाहू महाराजांचाही जो गौरव झाला तोही पुण्यश्लोक या शब्दांनीच केला गेला होता. त्या काळामध्ये त्यांना पुण्यश्लोक छत्रपती शाहू महाराज असं म्हटलं जायचं आणि हा स्त्रियांना पुरुषांना असा वापरला जाणारा एक न्यूट्रल अशा तऱ्हेचा शब्द आहे. त्या पुण्यश्लोक शब्दाचा इंग्रजी अर्थ आहे a person of great merit and noble deeds.
Great merit and noble deeds. त्याचा पुण्यश्लोकचा ऑक्सफर्डमध्ये दिलेला अर्थ हा आहे. असं पुण्यश्लोक व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये आणखीन एक होतं शिक्षण क्षेत्रामध्ये, ज्या वेळेला शिक्षण सम्राट ही उपरोधिक पदवी दिली जात नव्हती. आज शिक्षण सम्राट म्हटलं तर त्याला बदनामीचा वास जास्त येतो. सहकार सम्राट, शिक्षण सम्राट हे सगळ्यांना बदनामीचा वास येतो. पण ज्या वेळेला शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये महर्षी कर्व्यांपासून अनेक दिग्गजांची नावं घेतली जात होती, त्या काळामध्ये ज्यांनी राजकारणामध्ये संधी सोडली त्यांना वसंतदादा पाटलांनी मंत्रिपद देऊ केलं होतं, पण ते त्यांनी नाकारलं आणि शिक्षण क्षेत्रात गेले. ते पुण्यश्लोक डी वाय पाटील. हो, मला माहिती आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यश्लोक डी वाय पाटलांसारखी काही मंडळी जी आहेत ज्यांनी पुण्याई कमावली आणि इतर अनेक शिक्षण सम्राट म्हणून जे सध्या बदनाम आहेत, ज्यांची मुलं बँकॉकला पळून जाताना पकडली जातात वगैरे वगैरे, त्या श्रेणीमध्ये पुण्याईचा विषय नाही, तो कमाईचा विषय आहे त्यांचा. त्यामुळे पुण्याई आणि कमाई अशी दोन क्षेत्र या शिक्षण क्षेत्रामध्येच आपल्याला निर्माण झालेली दिसतात. ते पुण्याईच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं प्रत्येक शिक्षण संस्था, प्रत्येक कॉम्प्लेक्स हा शैक्षणिक क्षेत्र, तीर्थक्षेत्र असावं तशा पद्धतीने विकसित केला, ते डी वाय पाटील. गेली पंचवीस वर्ष मला वाटतं वर्षातून पाच पन्नास वेळा मी त्यांच्याकडे जातो. ते शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनाला जेव्हा जातात वेळोवेळी, त्यावेळेला अनेकदा त्यांच्याबरोबर मी गेलेलो आहे आणि प्रचंड प्रेम आहे माझ्यावर त्यांचं आणि माझीही त्यांच्याबद्दल श्रद्धा, भक्ती, आदर, सर्व काही चांगल्या भावना आपण ज्याला ज्या म्हणतो सद्भावना, त्या त्यांच्या चरणी समर्पित आहेत. इतका मोठा माणूस आहे. ते त्रिपुराचे राज्यपाल होते दोन हजार नऊ ते तेरामध्ये. त्यावेळेला मला वाटतं मी दर महिन्याला त्रिपुराला जात होतो आणि चार दिवस त्यांच्याकडे राहत होतो, गप्पा मारत होतो. नंतर ते बिहारचे राज्यपाल झाले. त्यानंतर आणखीन त्यांना वेगळी संधी मिळणार होती, परंतु नेमकी त्याच वेळेला मोदी सरकार आलं आणि चौदाला त्यांनी सगळेच राज्यपाल बदलले. त्याच्यामध्ये मग हे बिहारच्या राज्यपाल पदावरून निवृत्त झाले. साडेतीनशे साडेतीनशे शाळा कॉलेजेसचा एक वटवृक्ष डी वाय पाटलांनी उभा केला.
त्याच्या पारंब्या ठिकठिकाणी रुजून त्याच्यातून दुसरे वृक्ष निर्माण झाले. आणि हे पी वाय पाटील घराणं हे महाराष्ट्रामध्ये जी काही अशी ऐतिहासिक घराणी आहेत, मी राजकीय घराण्यांविषयी बोलत नाही, ऐतिहासिक कार्य करणारी घराणी आहेत, त्या घराण्यांपैकी एक घराणं म्हणजे डी वाय पाटलांचं घराणं. त्यांची मुलं मी वारंवार त्यांच्या घरी जात असल्यामुळे ती सगळी ओळखीचीच आहेत माझ्या. अजिंक्य तर माझा खास जिवलग मित्र आहे, जो पुण्याचा कॉम्प्लेक्स सगळा सांभाळतो. विजय हा तुमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये ॲक्टिव्ह असतो आणि त्याचाही मोठा एक कॉम्प्लेक्स आपल्या नेरूळला आहे, डी वाय पाटील विद्यापीठाचा कॉम्प्लेक्स आहे. त्यानंतर संजयचं माझं काही ओळख नाही, पण सतेज म्हणजे बट्टी पाटील हा मंत्री होता, आता प्रदेशाध्यक्ष होणार होता, पण राजकारणात तो सक्रिय आहे, त्याच्याशीही माझी बरीच जान पहचान आहे. हे तर अजिंक्य आणि विजय दोस्त आहेत. नंदिता पालशेतकर, तुम्ही जर लीलावतीमध्ये गेला तर एक सबंध फ्लोअर तिच्या हॉस्पिटलचा आहे स्वतःच्या, आणि खरोखर सेवाभावानी आहे. प्रिया त्यांची दुसरी मुलगी, ती पण या वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा करते. त्यानंतर पी डी पाटील, जे आपल्या साहित्य संमेलनाचे दोन वर्षापूर्वी स्वागताध्यक्ष होते आणि त्यांनी एकट्याच्या बळावर संबंध कोणाकडूनही काही पैसे न घेता सगळं साहित्य संमेलन मोठ्या अशा दिव्य भव्य स्वरूपात साजरं केलं. पी डी पाटील, त्यांच्याही अनेक संस्था आहेत. असं तुम्ही बघाल तर कोल्हापूरमध्ये संजय आणि सतेज पाटील, पण आता सतेज जास्त राजकारणात आहे त्यामुळे संजय पाटील बघतो, विजय मुंबईचं बघतो, अजिंक्य पुण्याचं बघतो, नंदिता पालशेतकर तिचा संबंध वैद्यकीय क्षेत्रात आहे, प्रिया वैद्यकीय क्षेत्रात आहे, पी डी पाटील त्यांचे जावई आहेत, ते पण असंच कुठल्या कुठे उंचीवर त्यांनी विद्यापीठ, आज ते डी वाय पाटलांचे खरेखुरे वारस हे जसे आहेत तसेच खरेखुरे वारस वारस जावई असूनही आपल्या पुण्याईवर झालेले आहेत. किती किती माणसं आहेत बघा. स्मिता ही पी डी पाटलांची मुलगी, ती आपले बाळासाहेब जाधव जे आहेत पुढारीचे संपादक, त्यांच्या मुलाची म्हणजे योगेशची बायको आहे आणि ती एक टॅमॅटो नावाचा हे चॅनल चालवते, F M channel, radio tomato म्हणून, आणि हुशार आहे, भयंकर हुशार आहे आणि सगळा कारभार ती पी डी पाटलांचा सांभाळते. आता हे सगळं सांगत असताना आतमधून असं कुरतडल्यासारखं होत आहे की ही एवढी सगळी माणसं, इतकी कर्तबगार माणसं, आणि या सगळ्या माणसांमध्ये हा जो संजय पाटील आहे, डी वाय पाटलांचा मुलगा संजय कोल्हापूरचा, त्याला दोन मुलं आहेत. एक आहे ऋतुराज पाटील आणि दुसरा त्याचा भाऊ आहे पृथ्वीराज पाटील. हा ऋतुराज गेल्या वेळेला आमदार होता, निवडणुकीला उभाही होता.
आणि राजकारणामध्ये तो चांगल्या रीतीने, मी डी वाय पाटलांच्या नातवानी जसं काम करावं तसं तो करतोय. आपला सतेज बंटी तर राजकारणामधला उद्याचा कधी काळी जर काँग्रेस आली सत्तेवरचे मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असतील त्यांच्यापैकी एक सतेज आहे. आताही प्रदेशाध्यक्ष तो झालाच होता. काही वेगळ्या कारणांनी राहुल गांधींनी त्यांचा निकटचा म्हणून त्या सपकाळांना निवडलं नाही तर तो झाल्यासच जमा होता. ही सगळी पुण्याई समोर असताना त्यांचा जो एक पृथ्वीराज नावाचा नातू आहे त्यांनी या सगळ्या एवढ्या मी गेले आठ मिनटं नऊ मिनटं ज्यांच्याबद्दल सांगतोय त्या घराण्याची पुण्याई एका क्षणात धुळीला मिळवली. हे सगळे कारण नसताना, त्यांचा काही संबंध नसताना त्याच्या दुष्कृत्यामुळे, पापकृत्यामुळे बदनाम होत आहेत. आपल्याला आता मला वाटतं की समाजामध्ये असं वर्गीकरण करायची वेळ आली आहे की मुलाच्या कृत्यांवरून बापाचं मूल्यमापन करणं आपण सोडलं पाहिजे, त्याच्या आजाचं मूल्यमापन करणं सोडलं पाहिजे. त्या स्वतंत्र एंटिटीज आहेत, त्यांच्या काळामध्ये त्यांनी जे काय पुण्याई कमावली त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आणि त्याच्याविषयी विचार करताना त्यांच्या नातवानी काय केलं याच्या संदर्भातले संदर्भ देऊन त्यांची बदनामी करायला नाही पाहिजे असं मला वाटतं, असं मला वाटतं. हे सगळे जवळ आहेत, मी जवळून बघतो, त्यामुळे चरित्र आणि चारित्र्य त्यांचं काय आहे हे मला माहिती आहे. त्यामुळे इतक्या आत्मविश्वासाने बोलतो की याचा या सूर्यापोटी शनेश्वर म्हणतात तसा हा जो शनेश्वर आला, तुकाराम महाराज म्हणून गेले होते, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण तो गुंडा शब्द आज ज्या अर्थाने वाल्मिक कराड आणि इतर गुंडांबाबत वापरला जातो त्या अर्थाने वापरला नव्हता. त्याकडे गुंडा म्हणजे असा समर्थ व्हावा, पण ह्या असला गुंडा फुंडा हे सूर्यापोटी शनेश्वर सारखंच आहे. हा जो पृथ्वीराज आहे त्यांनी काय केलं माहिती आहे का? त्यांनी त्याच्या विरुद्ध आत्ता आमच्या ठाण्यामधल्या कापूरबावडी पोलीस स्टेशनला बलात्काराचा गुन्हा नोंदवलेला आहे. थोडंसं माझ्याकडे ते पोलीसची जी हे आलेली आहे, नोट आलेली आहे, ती इंग्रजीत आहे, परत ट्रान्सलेट करत बसत नाही म्हणून मी तशीच वाचून दाखवतो तुम्हाला. A rape case has been registered again Prithvi against Prithviraj Patil, trustee of D Y Patil group, grandson of Doctor D Y Patil, son of Sanjay D Patil, nephew of ex home minister Satej Patil, brother of ex M L A Ruturaj Patil at Kapurbawdi police station. He is accused of repeatedly raping a twenty-nine year old M B A student in D Y Patil uh, University under the false promise of marriage.
The survivor was allegedly assaulted multiple times in Thane, Navi Mumbai and primarily at Mister Patil's bungalow in Kolhapur. या तिन्ही ठिकाणी त्यांचे बंगले, निवासस्थानं आहेत. त्या तिन्ही ठिकाणी तिच्या संदर्भामध्ये तिने तक्रार केली आहे. She was also forced to undergo an abortion in Kolhapur. The F I R copy, complete chat record and the hospital's abortion report has been attached. समजलं? आता याच्यामध्ये पृथ्वीराजचं म्हणणं अजून कुठे आलेलं नाही आहे आणि कोर्टात ज्या वेळेला ही केस उभी राहील, आता तर त्याला अरेस्ट होईल, nobody can save, arrest होईल. त्याच्यामध्ये त्याच्याकडून मांडला जाणारा जो मुद्दा मला माहिती आहे, आता एवढ्या रिलेशनशिप नेटवर्कमध्ये असल्यामुळे मी तो मांडू शकतो, की त्याचं म्हणणं असं आहे की आमचं अफेअर, एक मिनिट मला ते दुसऱ्या मेसेजमध्ये जे मला त्यांच्या कुटुंबातल्या कोणीतरी पाठवलं आहे, त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जवळजवळ हा लिव्ह इन रिलेशनशिपचा प्रकार गेली दहा वर्ष चालू होता. ती मुलगी एकोणीस वर्षाची असल्यापासून गेली दहा वर्ष ते दोघंजण, हा पृथ्वीराज आणि ती रिलेशनशिपमध्ये होती. आणि तिचा आग्रह असा होता की तू लग्न कर, आणि तो तिला सांगत होता की मी लग्न करेन, आणि त्यामुळे ती ओपनली राहत होती. म्हणजे आता हे तुम्हाला माहिती आहे का की मुंबईचं जे त्यांचं डिवा, मी या सगळ्या घरांमध्ये गेलेलो आहे, राहिलेलो आहे त्यांच्याकडे, त्यामुळे मुंबईतलं घर एक अजिंक्यचं आहे, एक विजयचं आहे, इकडे संजयचं आहे, संते सतेजचं आहे, या सगळ्या घरांमध्ये असा परिवार राहतो. त्यामुळे एखादी परकी मुलगी आली आहे आणि ती रेपची बळी आहे किंवा तिला काहीतरी सक्तीने धरून पकडून आणलाय आणि घरात डांबून ठेवलाय, असा प्रकार शक्य नाही. नोकर एकेका घरामध्ये तीस तीस चाळीस चाळीस आहेत. हो, नोकर आहेत पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस असे नोकर आहेत एकेका ठिकाणी. आणि बंगले म्हणजे अवाढ होय राजवाडे आहेत सगळे. आणि त्याच्यामध्ये ओपनलीच ती मुलगी वावरत होती. याचं कारण ती त्याची मैत्रीण आहे असं घरच्यांनी मान्य केलं होतं आणि आज न उद्या तो लग्न करणार तिच्याशी असंही गृहीत धरलं होतं, जी काय मला माहिती मिळाली त्यामुळे. आता मला एक्झॅक्टली त्यातला दुसरा भाग आहे तो थोडा गोपनीय आहे की जर लग्न करतो असं तो सांगत होता, तिच्याशी शरीर संबंध ठेवत होता. आता ते असं नेहमी प्रकरण बिघडलं लिव्ह इन रिलेशनशिप की नेहमीच त्याच्यामध्ये आरोप केला जातो की तो बलात्कार होता. आता कोर्टामध्ये त्या संदर्भात काही निर्णय लागलेले आहेत की पंधरा वर्ष दोन हजार ते हां नाही ते एकोणीस वर्षाचे दहा वर्ष दहा वर्ष दहा वर्ष कुणा स्त्रीवर बलात्कार होऊ शकतो हे कोर्टात कितपत टिकेल मला माहिती नाही. ॲबॉर्शनची गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे. त्या बाबतीत तर माझ्याकडे भयंकर मोठमोठ्या नेत्यांनी आपल्या मुलांचे चाळे काय म्हणतात त्याला पांघरून घालण्याकरता कसे कसे गर गर्भपात केले, परदेशातून या देशामध्ये काही मुली कशा आल्या होत्या राजकीय नेत्यांकडे आणि त्या अक्षरशः पाच पंचवीस कोटी रुपये घेऊन परत कशा गेल्या, या अशीच प्रकरणं सगळी लिव्ह इन टाईपच. त्याच्यात भयंकर भयानक गोष्टी आहेत, पण तो विषय असा नाही. तर याचं म्हणणं असं आहे पृथ्वीराजचं की आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो आणि काही कारणांनी मला लग्न करणं शक्य नव्हतं किंवा करायचं नव्हतं. त्याची कारणं त्यांनी जी सांगितली ती तिच्या विरुद्ध आरोप करणारी आहेत, पण मी ती आत्ता सांगत नाही तुम्हाला. त्याचे काही आरोप आहेत तिच्यावर, पण ते त्यांनी कोर्टात सांगणं हे योग्य ठरेल. मी ते देणं म्हणजे पक्षपात केल्यासारखं होईल. त्याचे आरोप आहेत तिच्यावर काही, पण ते कोर्टात सांगेल तो, म्हणजे तिथे तो निवाडा होईल, फैसला होईल. पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये एक विचार करा की ही एवढी बॅकग्राऊंड असलेल्या घरातला मुलगा, अरे कर ना लग्न तू, दहा वर्ष तू तिला रखेली म्हणून ठेवतोस. लिव्ह इन रिलेशनशिप हे गोंडस नाव शोधून काढलंय आधुनिक या तथाकथित पुरोगाम्यांनी. त्याच्या नावाखाली पूर्वी कीप, रखेली हेच नाव होतं. आता तुम्ही त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणा, काही म्हणा, लोक आपसामध्ये रान ठेवली आहे, रखेली ठेवली आहे असंच बोलतात. दहा वर्ष तू कुटुंबासमवेत तिला ठेवलंस, मग लग्न का नाही केलंस? आता तू जे कारण सांगतो ते सांग कोर्टामध्ये की या कारणाने मी लग्नाला नकार दिला, त्याचा सूड म्हणून ती आता असं सगळं करते वगैरे. येऊ दे, तुझी बाजू कोर्टात येऊ दे, पण आज तू या घराण्याला बदनाम केलंस. अत्यंत मोठा प्रमाद, अपराध, गुन्हा तू केलेला आहेस. तू एकटा नाही आहेस, पृथ्वीराज ही व्यक्ती नाही आहे, हे एवढे सगळे डी वाय पाटील, विजय पाटील, अजिंक्य पाटील, सतेज पाटील, संजय पाटील, नंदिता पालशेतकर, प्रिया ऋतुराज पाटील, देवश्री पाटील, तेजस पाटील, पी डी पाटील, स्मिता जाधव, पुढारीकारांची सून, हे एवढे सगळे तुझ्या या काय म्हणू त्याला, नतद्रष्ट दुष्ट काय म्हणू काय त्याला नाही, पाशवी पाशवी अशा तुझ्या या वर्तनामुळे लज्जित झालेले आहेत. आयुष्यभर ज्यांनी उंच मान करून स्वाभिमानाने आणि ताठ मानेने लोकांपुढे काम केलं त्यांच्या अब्रूला काळीमा लावलीस तू. धिक्कार आहे तुझा, धिक्कार आहे. तिरस्कार करतील तुझा, पण तुझ्या पापाचं प्रायश्चित्त तू किती भोगशील माहीत नाही, हे एका पुण्यश्लोक परिवाराला भोगावं लागेल याचा मला दुःख होतं. तुझा करावा तेवढा धिक्कार थोडा आहे. कोर्टात तू काय युक्तिवाद मांडणार आहे तो मीच तुझ्या आधी कदाचित लोकांपुढे ठेवीन आणि सांगेन लोकांना तुम्ही निवाडा करा. जनता न्यायालयात तो निवाडा होईल. धन्यवाद.